नमस्कार. मनाचे श्लोक फॉर पर्सनल ग्रोथ हे आपल्या पॉडकास्टमध्ये मी वीणा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मागच्या सोळाव्या भागात जेव्हा रामदास स्वामींनी काही ग्रीफ बद्दल किंवा आपल्याला जी वाटणारी आसक्ती आहे, वासना आहे, अतृप्त इच्छा आहे, त्याच्याने आपण कसे या सगळ्या चक्रामध्ये फिरत राहतो याबद्दल भाष्य केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी हेही सांगितलं होतं की एखाद्या प्रिय व्यक्तीच्या मरणाचा शोक त्याच्या आप्तेष्ट तर वाहतात, पण ते थोडा काळ, जसा काळ पुढे जातो तसे तेही आयुष्य जगू लागतात आणि शेवटी मरणाला प्राप्त होतात. या संपूर्ण प्रवासामध्ये राहिलेल्या अतृप्त इच्छा, आकांक्षा, प्रेम, माया यामध्ये ती व्यक्ती अडकून राहते आणि ते त्यांच्या पुढच्या जन्मासाठीचं संचित बनत जातं आणि या जन्ममृत्यूचं जे चक्र आहे ते असं चालू राहतं. तर हे म्हणा, या इच्छा, कामना, प्रेम, वासना या सगळ्यामध्ये तटस्थपणे राहण्याचा प्रयत्न कर, असा या साधारणपणे श्लोकाचा सार होतो. आता सतराव्या श्लोकामध्ये रामदास स्वामी काय म्हणतात ते बघूया. श्लोक असा आहे: मनी मानव व्यर्थ चिंता वाहते, अकस्मात होणार होऊन जाते, घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे, मती मंदते खेद मानी वियोगे. याचा शब्दार्थ असा होतो की माणूस मनामध्ये विनाकारण चिंता करत राहतो. ज्या घटना घडणार आहे त्या घडणारच आहेत, त्या घडून जाणारच आहेत आणि त्या अकस्मात घडतात, त्या पूर्वकर्मानुसार ठरलेल्या असतात, त्या पूर्वकर्मांची फळं माणूस भोगत असतो आणि ते भोगून संपवावे लागतात. अज्ञानी माणूस मात्र या भोगाच्या ने होणाऱ्या किंवा मृत्यूने होणाऱ्या वियोगाने त्याचं दुःख करत राहतो. आता वास्तविक पाहता आपल्या आजूबाजूला अशा खूप साऱ्या घटना घडतात बरं का, की ज्याच्यासाठी आपण मनामध्ये हा प्रश्न नेहमी येतो आपल्या की भाई मी मीच का या सगळ्या गोष्टी भोगायच्या, किंवा एखादी गोष्ट मीच का या सगळ्यांना सफर होतोय, मला का नाही हे टाळता येत, समोरचा माणूस कसा काय आप आपसूक तुटतो, किंवा कदाचित मी या जागी असते तर काय झालं असतं. म्हणजे असे खूप हे आपल्याला ही वाक्य ना बऱ्याच आपल्याला दुःखद प्रसंगी जास्त ऐकू येतात, किंवा म्हणजे अगदी घडलेली घटना म्हणता येईल माझ्या बाबतीत असेल किंवा मी प्रत्यक्षदर्शी आहे असं म्हणता येईल की मी ट्रॅफिक लागलंय म्हणून त्या एका पुलावरनं जाणार होते, पण तिथे खूप ट्रॅफिक होतं म्हणून मी दुसऱ्या मार्गाने गेले आणि त्या ट्रॅफिक जॅम मध्ये असं कळलं की हा तिथे खूपच ट्रॅफिक लागलं आणि मग तिथे काय चेंगराचेंगरी झाली आणि आता काय काय काय, म्हणजे ज्या दुर्घटना घडणार होत्या त्या घटना मग मी दुसरा मार्ग काढल्यामुळे किंवा मी त्या ट्रॅफिकमध्ये लागायला नको म्हणून मी दुसऱ्या मार्गाने मार्ग बदलून गेल्यामुळे कदाचित मी त्या घटनेमध्ये अडकले नाही. पण हा हे वाटणं सुद्धा माझ्या त्यावेळी अंगावरती काटा आणून गेलं की कदाचित मी जर का तिथे थांबले असते किंवा मी त्या अ दुसरा मार्ग शोधला नसता तर मीही आज त्या प्रसंगाचा भाग बनले असते. म्हणजे हे सुद्धा नाही म्हणलं तरी एखादी घटना घडणार आहे त्याच्यावरती माझ्या मनाने केलेला विचार आहे की अ अरे बापरे, मी सुद्धा ह्याच्यामध्ये अडकले असते, अरे बापरे माझंही कदाचित असं काहीतरी झालं असतं. म्हणजे कळत नकळत आपण ती गोष्ट आपल्याला लावून बघतोय का बरं? आणि म्हणजे मग एखादी गोष्ट घडणारच आहे तर ती मग आपल्याच बाबतीत का, हा प्रश्न कदाचित विचारताना आपण आधीच्या दोन श्लोकांचा थोडासा सारांश घेणं गरजेचं आहे असं मला वाटायला लागतं. म्हणजे तुम्ही जर का आधीचे पॉडकास्ट ऐकले नसतील तर ते जरूर ऐका. त्याच्यामध्ये आपण या बऱ्याचशा गोष्टींबद्दल बोललेलो आहोत. त्याची लिस्ट प्लेलिस्टमध्ये आहे किंवा तुम्ही जेव्हा सर्च कराल या चॅनलवरती तेव्हा तुम्हाला मिळून पण जातील. आणि नक्की ऐका, तुम्ही आधीचे ऐकले नसतील तर तुम्हाला या सगळ्याचे संदर्भ आधीच्या पॉडकास्टमध्ये लागत जातील. आता अगदीच सोपी गोष्ट आहे की मी असते तर काय केलं असतं, हा जो प्रश्न आहे किंवा मी असतो तर कसं वागलं असतो, हा बऱ्याचदा निबंधाचा प्रश्न सुद्धा देतात बघा लहान मुलांना की मी पंतप्रधान झालो तर, किंवा असे साधारणपणे जे निबंधाचे प्रश्न असतात ना किंवा एसे रायटिंगचे क्वेश्चन असतात, ते हे अवांतर विचार करण्यासाठीच उद्युक्त करणारी गोष्ट जरी असली तरी आपण किती रॅशनली विचार करतो एखाद्या गोष्टीमध्ये, किंवा एखादी गोष्ट माझ्यावरती आली तर मी त्यावरती काय करेन हे तपासण्याचा, हे ताडण्याचा एक आपण विषय आहे असं म्हणूयात. पण अगदी हे अगदी अभ्यासाची गोष्ट सोडून द्या, पण जेव्हा आपण एखादी गोष्ट म्हणतो की हे माझ्या वाटेला का नाही आलं, तर हे कदाचित माझं पूर्वसंचित आहे की मी काहीतरी संचित करून ठेवलंय, त्याचं हे फळ काहीतरी वेगळं आहे, आणि त्या व्यक्तींच्या वाटेला का आलं तर कदाचित त्यांनी केलेली जी काही कर्म आहेत त्यांचं ते फळ आहे, त्यामुळे ते त्यांच्या वाटेला आलं असंही म्हणता येईल की ते not necessary आत्ता केलंय म्हणून. जसं आधीच्या दोन श्लोकां तीन श्लोकांमध्ये रामदास स्वामी सांगायचा प्रयत्न करतायत की तू आत्ता केला नसशील तरी काहीतरी काही अ पिढ्या आधी केलेलं आहेस किंवा काही आधीच्या जन्मांमध्ये केलं आहेस, ते साठत साठत आत्तापर्यंत आले म्हणून तू या रूपात आहेस, म्हणून हा एखादा प्रसंग भोगतोयस. मग हा प्रश्न आपल्याला फक्त दुःखद प्रसंगाच्या वेळेस का बरं आठवतो की व्हाय मी, मीच का हे सगळं? जसं अ राजा अ सिद्धार्थचा अ काय ते राजा सिद्धार्थ जेव्हा अ, एका प्रजेला भेटण्याच्या निमित्ताने बाहेर पडतात आणि त्यांनी मृत्यू बघितला, वार्धक्य बघितलं, दुःख बघितलं, दारिद्र्य बघितलं आणि त्यांचं रूपांतर गौतम बुद्धांमध्ये झालं विचार करून, चिंतन करून, तेव्हा व्हाय मी हा प्रश्न त्यांच्या मनात पडला आणि त्याचं उत्तर ते शोधण्यासाठी जेव्हा तपस्या करत होते किंवा त्याच्यासाठी शोधण्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा त्यांना खूप साऱ्या गोष्टींची उत्तरं सापडत गेली. तसंच आपल्याला हा प्रश्न पडतो का व्हाय मी, म्हणजे एखादी दुःखाचे प्रसंग किंवा कठीण प्रसंग आपण भोगत असतो तेव्हा हा प्रश्न उद्भवतोच की व्हाय मी, मीच काय या सगळ्याला भोगतो आहे. पण जेव्हा आनंदाचे प्रसंग आहेत किंवा एखाद्या समृद्धीच्या क्षणाचे प्रसंग आहेत, सुख समृद्धी आहे, तेव्हा आपल्याला हा प्रश्न पडतो का व्हाय मी, हे सगळं मलाच का मिळतं आहे, या सगळ्याच्या गोष्टींमध्ये मी असं काय केलं आहे की ज्याच्यामुळे मला हे मिळतं आहे. ह्या गोष्टी, हे प्रश्न आपल्याला त्यावेळेला मनामध्ये येत नाही. त्यावेळेला आपण त्या मिळणाऱ्या गोष्टींसाठीचे thank you म्हणत नाही, आभार मानत नाही की हा बाबा काहीतरी कृपा आहे, काहीतरी चांगली कर्म केली आहेत म्हणून मला हे मिळतंय, ऍज अ रिवॉर्ड म्हणून मिळतंय, so I I I I suppose to be grateful for all this thing. पण जेव्हा आपल्याला दुःखद प्रसंग येतात, आपल्यावरती कष्टाचे दिवस येतात, अडचणीचे प्रसंग येतात, त्यावेळेला मात्र आपण दैवासकट सगळ्यांना कोसायला, त्यांना दोष लावायला सुरुवात करतो. तेव्हा आपण हा नाही विचार करत की हा बाबा हे काहीतरी गोष्टी आपल्याला शिकवण्यासाठी घडत असतील, काहीतरी चुका आपण केल्या त्याच्यासाठीच्या गोष्टी त्यातून शिकण्यासाठी म्हणून हे आपल्यासमोर येत असेल. त्यावेळेला मात्र सर्व ज्या ज्या गोष्टी शक्य आहेत त्या सगळ्यांना दोष मात्र दिले जातात. पण आपण त्या वेळेस हा विचार करत नाही की कदाचित आपण असंच काहीतरी वागलो आहोत, त्याचे परिणाम म्हणून आपण ह्या प्रसंगांमधनं जातो आहोत. म्हणजे हे आपल्या पूर्वसंचिताच्या कर्माचे काहीतरी फळ आहे आणि ते आपल्याला या जन्मात नाही ते पुढच्या जन्मात काहीतरी मिळतं आहे. आता ज्या क्षणी आपल्याला हे समजायला लागतं त्या क्षणी आपल्याला असं जाणवायला लागतं की ओके, मग आपल्याला असं काही तटस्थपणे याचा विचार करता येतो का, जो साधारणपणे रामदास स्वामी पहिल्या दोन लाईनीमध्ये सांगायचा प्रयत्न करतात की मनही मानव व्यर्थ चिंता वाहते. म्हणजे आता कसं होईल, काय होईल, मला मिळेल का नाही, ह्या गोष्टींची चिंता माणूस करत बसतो आणि जे घडायचं ते घडून जाणार आहे. मग ते कधीतरी तुम्ही आधी केलेल्या कर्माची फळं आहेत म्हणून तुमच्या समोर ते अकस्मात येणार आहे. जे काही तुम्हाला भोग बघायचं ते तुमच्या कर्मामुळे तुम्हाला भोगायचं आहे. आणि जी वेडी लोक ज्यांना हे समजत नाही ते त्याचा दुःख मानत राहतात, साधारणपणे त्याचे ते सांगायचा प्रयत्न करतात. हे जेव्हा मी वाचलं, त्याचा विचार करत होते, त्याच्या शब्दार्थांचं चिंतन करत होते, तेव्हा माझ्या डोक्यात असं आलं की आत्ताच्या सध्या वेस्टर्न सायकोलॉजीमध्ये असणारी जी रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर थेरपी आहे किंवा थेरी आहे, त्याच्यामधल्या बऱ्याचशा गोष्टींचं साम्य ह्या चार ओळींमध्ये आहे का? तर आर ई बी टी मध्ये साधारणपणे काय आहे, तर एखादी गोष्ट गोष्ट जी आहे किंवा घडणारी घटना आहे त्यावरती तुम्ही रॅशनली विचार करून त्याच्यामध्ये काय, कशामुळे ती घटना घडतीये, त्याच्यामध्ये माझ्या भावना काय आहे, माझं बिहेवियर काय आहे, माझ्या भावना काय आहेत, माझ्या इमोशन्स काय आहेत आणि त्याच्यामुळे घडणारे प्रसंग काय आहे. जर का मी माझं वर्तन किंवा मी माझ्या भावना, माझे पूर्वग्रह बदलले तर येणारं उत्तर चुकीचं बदलू शकतं का, सिच्युएशन बदलू शकतं का, माझ्या विचारांवरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत का, या पातळीवरती जाणारी ती थेरपी आहे R E B T, rational emotive behaviour therapy. आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट अगदी प्रामुख्याने बोलली जाते किंवा बघितली जाते की मी किती प्रमाणात त्या गोष्टीची काळजी करणं, त्या गोष्टीची चिंता करणं गरजेचं आहे. मग मी ती नेसेसरी आहे का, ती गरजेची आहे का तेवढी, का त्याच्यापेक्षा जास्त करतोय आणि मग बाकीच्या होणाऱ्या विचारांमुळे, अतिविचारांमुळे माझे भावना असतील, त्याच्यावर त्याचे शरीरावरती होणारे परिणाम असतील, अतिविचार करणं असेल, समोरच्याशी बोलणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरती परिणाम करतात का? तर चिंता करणं गरजेचं आहे का नाही, तर हो खरंच आहे, चिंता ही गरजेची आहे, पण ती किती प्रमाणात करतो, कोणत्या गोष्टीची करतो हे मात्र बघणं गरजेचं आहे. ज्या गोष्टी माझ्या हातातल्या आहेत, ज्या गोष्टींमध्ये मी डिसिजन घेणं किंवा मी एखादी गोष्ट, एखादं पाऊल उचलणं गरजेचं आहे, त्यावेळेला ते करेपर्यंत त्याची काळजी वाटणं, ते पूर्ण होईपर्यंत माझी चिंता वाटणं ही स्वाभाविक आहे. ती चिंता त्यावेळेला ते काम पूर्ण होण्यासाठी मला इंजिन, एखाद्या इंधनासारखं मदत करते, पण ते काम गोष्ट माझ्या हातातली नाहीये, तरी सुद्धा मला जर का चिंता वाटत असेल, मी आता साधं उदाहरण घेऊन बघा बरं का, मी एखाद्या गोष्टीचं ट्रेनिंग दिलेलं आहे आणि बघितलंय, चाचणी घेऊन बघितली आहे, लोक कशी करतायत, माझ्या हाताखाली ट्रेन होणारे व्यक्ती माझ्या प्रत्यक्ष ह्याच्यामध्ये प्रॅक्टिकली कसं वावरतायत वगैरे सगळं बघितलंय, माझ्या बाजूनी मी माझं काम पूर्ण केलंय. पण तरी सुद्धा जर का मला काळजी वाटत असेल, अरे बापरे हिचं आता कसं होईल, अरे बापरे ह्यानी तर हे अर्धवटच केलं असेल का, अरे बापरे, म्हणजे त्यांना त्यांच्या कर्माची फळं भोगू देत ना. म्हणजे जर का एखाद्या व्यक्तीची ही सवय असेल की अर्धी अर्धी कामं करायची आणि नंतर मग ती पूर्ण करण्यासाठी धावपळ करायची, तर तुम्ही त्याची चिंता करून किंवा त्याची काळजी वाहून त्याची सवय मोडणार आहे का? किंवा तुम्ही त्याच्या मागे कितीही जरी एक स्पीकर घेऊन, लाऊडस्पीकर घेऊन जरी ओरडलात की अरे तू वेळेवर पूर्ण कर, वेळेवर पूर्ण कर, पण त्याचे परिणाम काय आहे ह्याची जर का त्या व्यक्तीला जाणीव नसेल, त्यांनी ते भोगलेले नसतील, तर त्याच्या दृष्टीने तुम्ही व्यर्थ चिंता वाहताय आणि म्हणजे तुम्ही काय कटकट करताय अशा प्रकारचं थोडंसं त्या व्यक्तीची धारणा होते. आणि तुमच्या दृष्टीने असं की अरे बापरे, ह्यांनी जर का वेळेवर केलं नाही, यांनी जर का हे नीट केलं नाही तर काय होईल, आणि त्या काय होईलच्या चिंतेमध्ये तुम्ही मात्र दिवसाचा रात्र, रात्रीचे दिवस करता. आता मला खरं सांगा की जर का त्या व्यक्तीची ती सवय असेल आणि तुम्ही जर का त्याला त्याचे परिणाम काय होतात हे त्याला जाणवूच दिले नसतील, त्याने कधी ते अनुभवलंच नसतील, तर त्याच्या दृष्टीने शिकण्याचे अनुभव अनुभवातून शिक्षण घेणं हे कितपत होईल बरं? त्याला कधी कळेल, कधी जाणीव होईल की हा बाबा ह्या गोष्टी आता मला केल्याच पाहिजे, ह्या ह्या माझ्या वागण्यातल्या बदल मी केले नाहीत तर माझ्या नोकरीवरती गदा येऊ शकते, माझं प्रोजेक्ट जाऊ शकतं, मी माझ्या वागण्या बोलण्यामध्ये बदल केले नाहीत तर माझं प्रमोशन अडू शकतं, किंवा माझी काय नातेसंबंध खराब होतात, what ever X Y Z. हे कधी जाणवेल? जेव्हा त्याला त्याच्या परिणामांची जाणीव होईल, जेव्हा त्याला ते परिणाम काही प्रमाणात का होईना भोगावे लागतील. अर्थात मी असं म्हणणार नाही की ते परिणाम मोठ्या पातळीवरती असतील तर त्याच्यामध्ये इंटरफेअर नक्की केलं पाहिजे की ज्याच्यामध्ये बाकीचे लोक पण सफर होणार आहेत किंवा खूप खूप मोठं नुकसान होणार आहे, अशा अशा परिस्थितीमध्ये ऑब्व्हियसली जी तज्ज्ञ व्यक्ती आहेत त्यांनी त्याच्यामध्ये इंटरफेअर करायची गरज आहे. पण ते काम तुम्ही एका लेवलवरती नेल्यावरती त्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीची ही सवय आहे तिला मात्र याची जाणीव होणं, जाणीव करून दिली जाणं योग्य मार्गाने, योग्य शब्दांनी ही मात्र गरजेची गोष्ट आहे. आणि ते वर्तन बदलण्यासाठीचे काही नियम किंवा ज्याला म्हणतात बिहेवियर कॉन्ट्रॅक्ट टाईपमध्ये काही गोष्टी करणं हेही गरजेचं आहे. आणि त्यात त्यातही सगळ्यात महत्वाची गोष्ट की त्याची त्या व्यक्तीला जाणीव होणं, त्याची त्या व्यक्तीला गरज वाटणं बदल करण्यासाठीची, हेही तेवढ्याच पातळीवरती महत्वाचं ठरतं. जर का फक्त त्या ज्या व्यक्तीला तळमळ वाटते त्या व्यक्तीलाच वाटणं आणि जी व्यक्ती वागती आहे तिला त्याचं काही पडलेलं नसेल तर तुम्ही काही करू शकत नाही. त्याच्यासाठी मग त्या व्यक्तीचे जेव्हा डोळे उघडायचे तेव्हाच उघडतील. आता अगदी खूपदा म्हणजे माझ्याकडे जेव्हा केसेस येतात तेव्हा मला हे खूपदा बघायला मिळतं की पालक तक्रार घेऊन येतात की माझा मुलगा बघा ना की अभ्यासच करत नाही आणि टीव्हीच बघत असतो, त्याला म्हणलं अभ्यास कर अभ्यास कर, सकाळी उठल्यापासून मी त्याच्या मागं लागतो लागते की आता ह्याचं शेड्यूल करूयात, त्याचा अभ्यास करूयात, पण तो मला तोंडावरती हो हो म्हणते किंवा ती मला तोंडावरती हो हो म्हणते आणि नंतर माझी पाठ वळली की मोबाईल बघत बसते, टीव्ही बघत बसते, नाही तर टाइमपास करत राहते. आणि अगदी परीक्षेच्या शेवटी मग असं होतं की धावपळ होते आमच्या दोघांची, मला करून घ्यावा लागतो, मग ती कुठे पास होते. मग मला खरं सांगा, ह्या या घटनेमध्ये आपल्या वर्तनाचे परिणाम काय होतात याची जाणीव मुलांना होतीये का हो? खरं सांगा. हे आपल्या बाबतीत सुद्धा कितीतरी वेळा घडतं की आपल्याला त्या गोष्टीचे परिणाम दिसत असतात आणि आपण जेव्हा टाइमपास करतो तेव्हा आपल्या मनामध्ये ह्या शंभर टक्के गॅरंटी असते की there will be saviour for me, माझे आई बाबा माझे सेव्हियर असणार आहे आणि काहीही झालं तरी ते माझ्याकडनं करवूनच घेणार आहे. किंवा कधी कधी असंही होतं की काहीही झालं तरी माझा बॉस हे आवरून सावरून घेणार आहे, so it's okay for me. मग अशा वेळी अशा एम्प्लॉईला किंवा अशा मुलांना त्या ह्या सगळ्या परिणामांची जाणीव होऊन देण्यासाठी काय करणं बरं गरजेचं आहे? तुम्हाला काय वाटतं की पालकांनी त्यांच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये काहीतरी बदल करायची गरज आहे का? किंवा जर का मुलाचा हा ॲटिट्यूड बनत असेल, त्यांची त्याची ही वागण्याची पद्धत, विचार करायची पद्धत बनत बनत असेल तर योग्य वेळी त्याला आणखीन कोणत्या कोणत्या मार्गांनी अ, विचार करायला, त्या परिणामांची जाणीव होण्यासाठी उद्युक्त करता येईल? कमेंटमध्ये नक्की कळवा. अगदी ह्यासारख्याच गोष्टी जेव्हा आपण डिसिजन घेतो तेव्हा एक विचार करायची गरज आहे का की थ्री सिक्स्टी मध्ये आपण डिसिजन घेतोय का, जो रॅशनली घेतोय का, का भावनेच्या भरात घेतोय, का एखाद्या गोष्टीची चिंता करून अरे बापरे आता कसं होईल ह्याच्यामध्ये माझा जीव जळतोय आणि मी डिसिजन घेतोय. याही गोष्टींमध्ये विचार करायची गरज आहे की आपण किती गुंततोय त्या गोष्टीमध्ये. म्हणजे अगदी सोपी सोपी गोष्ट आहे बघा की बऱ्याचदा असं होतं की जी व्यक्ती एखाद्या प्रोजेक्टच्या बाबतीमध्ये त्या प्रोजेक्टला जन्म घातलेला असतो, म्हणजे त्याचं सगळं अगदी पहिल्या पहिल्या संकल्पना निर्मितीपासून त्याचं प्रॉडक्ट बाहेर येईपर्यंत, त्याचं मार्केटिंग करेपर्यंत, अगदी तुम्ही फ्लरिश होईपर्यंत त्या गोष्टीबरोबर असता आणि त्याचं जेव्हा तुम्ही हँडओव्हर करत असता तेव्हा कसं वाटतं बरं? ऑब्व्हियसली तुम्हाला खूप गुंतलेले असता तुम्ही त्याच्यामध्ये आणि अचानकपणे तुम्हाला जेव्हा ते हँडओव्हर करायची वेळ येते तेव्हा त्या मनात येणाऱ्या भावना असतील किंवा ते गुंतून तुम्ही डिसिजन न घेणं असेल किंवा आपण कधी त्या गोष्टीमधनं बाहेर पडायला पाहिजे किंवा आपण कधी त्या गोष्टी दुसऱ्याला हँडओव्हर केल्यावरती आपण त्या डिसिजनमध्ये पडायचं नाहीये, काय होईल ते होईल या विचारावरती येणं आहे, ह्या लेवलला आपण कधी येतोय का? का आपण अजूनही त्याच विश्वामध्ये आहोत, त्याच गोष्टीमध्ये आहोत? ह्याचा विचार करणं मात्र नक्की गरजेचं आहे. जर का आपण हा विचार करत असू तर आपण तो अंमलात आणणंही तेवढंच महत्वाची गोष्ट आहे. मग जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमधनं, एखाद्या वस्तूमधनं, एखाद्या पदामधनं, एखादी काहीही असेल, मग ते धन, संपत्ती, ऐश्वर, माणसं, ह्या सगळ्यांच्या बाबतीत आपण काही ना काहीतरी काम केलंय, हा, आणि त्याचं तुम्हाला यश मिळेल तर अपयश अपयश मिळेल, हा त्याचं फळ झालं. पण तुम्ही त्याच्यासाठी तुमचं शंभर टक्के काम केलं, त्याच्यातून जे परिणाम आले त्याचे टाळ काय तपासणी करून, पडताळा करून, योग्य ते बदल करून ते शेवटापर्यंत काम नेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही त्याच्यातनं हळूहळू अलिप्त होताय, हळूहळू निवृत्त होताय, तेव्हा आपण पूर्णपणे मनाने, विचारांनी निवृत्त होण्याचा प्रयत्न करतोय का, या गोष्टींचा नक्की विचार करायची गरज आहे. तर आपल्याला ते होऊ शकेल की घडे भोगणे सर्व ही कर्मयोगे. कर्मयोगे म्हणजे जे काही काम आहे, जे काही मला कर्म म्हणून दिलेलं आहे ते मी निष्ठेने आणि सचोटीने माझ्या शंभर टक्के देऊन जेवढं शक्य आहे तेवढं पूर्ण करून मी त्यातनं तटस्थपणे बाहेर पडू शकतोय का? जेवढी शक्य आहे, जेवढी आवश्यक आहे तेवढे परिणामांची कर कल्पना करून, साधक बाधक विचार करून मी त्यातनं बाहेर पडू शकतोय का? आणि जर का ते मला जमत असेल तर ते योग्य मार्गाने मला करता येतंय का? मग त्याच्यामध्ये विचार करताना आपण हेही बघू शकतो की जेव्हा आपल्याला एखादे कर्म करायची वेळ आहे तेव्हा मी गरज पडेल तेव्हा कठोर होते का, का एकदमच मुळमुळीत राहून गुळगुळीत राहून निर्णय घेते, जिथं मी असर्टिव्हली काही गोष्टी करायला पाहिजे तिथे मी असर्टिव्ह होते का, म्हणजे सर्वच बाजूनी मी स्वतःला डेव्हलप केलं आहे का, करतेय का? आणि जर का करू शकत असेल तर मग तुम्ही कदाचित या सचोटीने त्यातनं हळूहळू प्रयत्नपूर्वक बाहेर पडणं शक्य आहे. आता जर का हे फक्त आपल्या एखाद्या गोष्टीबाबत नाही का, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की हा बाबा आम्ही नोकरी करतो, आम्ही व्यवसाय करतो, मग हे फक्त आम्हालाच लागू आहे का? तर नाही, हे सगळ्या पातळ्यांवरती लागू आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्ती काही ना काहीतरी कर्म करतो. म्हणजे जी बाई घराचं सगळं बघती आहे, हाऊस वाईफ आहे, ज्याच्यावरती सगळ्या घराचं जबाबदारी आहे, अगदी किराणा माल आलं गेलं, उठणं बसणं वाळवणं, सगळ्या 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 गोष्टींची जी काळजी घेते, कदाचित तिची सुद्धा निवृत्त होण्याची कधी ना कधीतरी वेळ असते. म्हणजे कदाचित कधी ना कधीतरी त्या व्यक्तीला सुद्धा त्याचं सगळं हँडओव्हर करायची वेळ येतेच ना. मग त्या वेळेला काय बरं घराघरामध्ये चित्र दिसतं, कहाणी घर घर की तर अलग ही बात चल रही होती. म्हणजे हा एपिसोड तर डेली सोप पेक्षाही वेगळा चालू असतो. का बरं होतं? आधीच्या दोन गोष्टींमध्ये बघितलं जसं की इगो, हा मध्ये येतो का बरं आपल्या, की हा आता मला माहिती की आता मला हे कधी ना कधीतरी हँडओव्हर करायचंय, तर मग आहे त्या व्यक्तीला मी व्यवस्थित पूर्णपणे जबाबदारी ने तयार करून निवृत्त होते का अकस्मात घडायचे ते घडणार आहे त्यावेळेला मी त्याच्या अंगावर अंगावरती जबाबदारी टाकते. आपण काय करतो, जर का आपल्याला माहिती आहे की हा मला हे हँडओव्हर करायचंय, तर मी संयमाने त्यातून पार निवृत्त होत होत मी ते करू शकते का, हा विचार करायची गोष्ट आहे. आणि कहाणी घर घर की आपल्याही बाबतीत घडतीये का याचाही थोडासा विचार करून मंथन करून बघा. तुम्ही त्याच्यावरती कसे मार्ग काढले आहेत हेही मला कमेंटमध्ये सांगा, मलाही ते नक्की ऐकायला बघायला आवडतील. आता हे जसं कहाणी घरघर की आहे तसं हे सगळ्याच बाबतीत आहे बरं का. म्हणजे इंटरनल motivation असेल त्या बाबतीतलं, एखाद्या गोष्टीबाबत त्या व्यक्तीचे काही स्वतःची मतं आहेत, त्या व्यक्तीची विचार करायची, काम करायची काहीतरी पद्धत आहे आणि त्याच्यामुळे होणारे क्लॅशेस असतील. मग हे आपण बदल किती प्रमाणात ऍक्सेप्ट करतो, किती लवचिकतेने आपण ह्या बदलांमधनं स्वतःला बाहेर नेतोय. आता मी जे मागच्या ह्याच्यामध्ये म्हणलं होतं की नाही, निवृत्त होणं मागच्या श्लोकामध्ये, की हे निवृत्त होणं आता फिजिकली बघता तर तेवढं काही शक्य नाही. वानप्रस्थाश्रम वगैरे हे सध्याच्या काळामध्ये थोडंसं अवघड झालेली गोष्ट आहे. पण मनाने आपण निवृत्त होऊ शकतो का हो? मनाने आपण वानप्रस्थाश्रमाला जाऊ शकतो का? की काही गोष्टी घडतायत, काही बदल घडतायत, हे त्या त्या एरानुसार, त्या त्या पिढीनुसारच्या गरजांमुळे बदलतायत. हे आपण किती लवचिकतेने ऍक्सेप्ट करू शकतो आणि त्याच्यामध्ये मी माझा रोल काय आहे हा डिफाईन करू शकतो का? मी मध्ये एक कार्यशाळेला गेले होते, तिथे खूप सुंदर त्यांनी काही गोष्टी सांगितल्या की हा मी आजी आजोबा आहे, मी एक्सटेंडेड फॅमिलीचं मॅटर आहे, म्हणजे एक्सटेंडेड फॅमिली आहे त्या व्यक्तीशी, तर माझा रोल किती आहे हे समजणं ही माझी आत्ताची गरज आहे का काळाची गरज आहे का, आणि मी कोणत्या गोष्टींची रिस्पॉन्सिबिलिटी घेऊ शकतो किंवा घेऊ शकते, आणि हे मी ठामपणे त्या व्यक्तीला सपोर्ट करताना सांगू शकते की हा ही माझी बाउंड्री आहे, याच्या पुढे मी तुमच्यासाठी डिसिजन नाही घेऊ शकणार आणि डिसिजन घेणारही नाही. हा इथपर्यंत बाउंड्री आहे, इथपर्यंत मी घेईन, इथपर्यंत मी अगदी माझं माझ्याकडनं जेवढ्या गोष्टींनी शक्य आहे, जेवढ्या परीने शक्य आहे तेवढ्या परीने मी सांभाळायचा प्रयत्न करेन, करायचा प्रयत्न करेन, पण बाकी जे आहे ते तुम्हालाच बघावं लागेल. इतकी स्पष्टता, इतकी विचारांमधली क्लॅरिटी, असर्टिव्हनेस, एवढ्या बाउंड्रीज आपल्याला ठेवता येऊ शकतात का स्वतःच्या मनाचं स्वास्थ्य जपण्यासाठी, आपली रिलेशन्स जपण्यासाठी आणि इतरांचंही स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी. आता बऱ्याचदा हे आपल्याला दिसून येतं की घुसमट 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 असते आणि मग त्याच्यामधनं इगो क्लॅशेस होत राहतात, घरं तुटण्यापर्यंत, नाती तुटण्यापर्यंत ही गोष्ट जाते. आणि मग कधीतरी जेव्हा हे बांध सुटतात तेव्हा घर वेगळं होणं असेल किंवा व्यक्तींमध्ये अबोला असेल की अगदी पाण्यातही पाहत नाही इथपर्यंतचे अबोले असतील, हे सगळं तयार होत जातं का? आणि मग ज्या वेळेला ती व्यक्ती हे जग सोडून जाते त्यावेळेला वाटणारी हळहळ ही वेगळ्या लेवलवरची असते. हे गिल्टमध्ये कुठेतरी कन्वर्ट झालेलं असतं की आपण आयुष्यभर या माणसाला अ कोसलं, पण कधी ना कधीतरी ही व्यक्ती सोडून गेली आणि आपण साधे त्या व्यक्तीला सॉरीही म्हणू शकलो नाही किंवा त्या व्यक्तीशी आपण पॅचअपही करू शकलो नाही, ह्याचा गिल्ट घेऊन पुढे जे काही उरलेलं आयुष्य आहे ते म्हणजे कदाचित जर का ह्या बाउंड्रीज आपण योग्य वेळी क्लिअर केल्या, योग्य वेळी योग्य शब्दांमध्ये असर्टिव्हली सांगू शकलो तर कदाचित त्या त्या वेळेला अ योग्य शब्दांचा वापर केल्यामुळे असेल, योग्य भाषेत सांगितल्यामुळे असेल किंवा वेळ परतवे माघार घेतल्याने सुद्धा असेल, ती गोष्ट तिथले तिथे मिटली असेल, तर मग कदाचित आपल्याला हे मनाने विरक्त होणं, मनाने निवृत्त होणं शक्य होईल. विचार करून बघा. आणि तुम्हालाही आणखीन काही याच्यावरती गोष्टी.